मित्रांनो, या देशाला आता संविधानाची अजिबात गरज उरलेली नाही. लक्षात ठेवा, या देशाला संविधानाची अजिबात गरज उरलेली नाही आणि मी हे जबाबदारीने बोलत आहे, कारण या देशाला आता केवळ आणि केवळ मनुस्मृतीची आणि इतर जे धर्मशास्त्र आहेत त्यांचीच गरज आहे. त्याशिवाय हे लोक अजिबात वठणीवर येणार नाहीत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर हा श्लोक पहा मित्रांनो, जिव्हाच्छेदनम शूद्रस्य आर्य धार्मिकम आक्रोशतः. अर्थात एखाद्या शूद्राने धार्मिक अशा आर्याची निंदा केली असता त्याची जीभ छाटावी. दुसरा एक श्लोक पहा मित्रांनो, वाची पथी शय्यायाम आसने इति समीभवतो दंडाताडनम. वाणी, मार्ग, शय्या आणि आसन या बाबतीत शूद्राने आर्याची बरोबरी करण्याचा प्रयत्न केला असता त्याला काठीने बडवावे. आता Manisha Kayande कोण आहेत हे मला माहीत नाही. असे अनेक श्लोक आहेत, त्या स्त्री आहेत आणि स्त्रियाविषयी सुद्धा अनेक श्लोक आहेत, ते सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल पुराव्यासहित मांडीन. मित्रांनो, संविधानाबद्दल न बोललेलं बरं, कारण आता संविधान मोडीत निघालेलं आहे आणि केवळ नावापुरतं शिल्लक आहे. आता जो जनसुरक्षा कायदा येत आहे आणि आता Manisha Kayande, आता जर संविधानाला मानणारे लोक हे जर नक्षलवादी ठरत असतील, त्यासाठी त्यांनी नवीन शब्द काढलेला आहे अर्बन नक्षलवादी. संविधानाला मानणं, संविधान जे या संविधानाचा डेमोक्रसीचा पाया आहेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज, आणि हे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. जो स्वातंत्र्याचा विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दिला, जो स्वातंत्र्याचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी अस्तित्वामध्ये आणला, जो समतेचा विचार महात्मा फुलेंनी मांडला, जो बंधुभावाचा विचार राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी अंगीकारला आणि या सर्वांना न्याय देण्याचं काम ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, ते संविधान आज नकोसं झालेलं आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, मी जाहीरपणे अगदी नम्रपणे म्हणत आहे की आता हे संविधान काही दिवस बाजूला ठेवा आणि हे मनुस्मृतीचे, धर्मशास्त्राचे हे सगळे नियम लागू करा. होऊन जाऊन द्या एकदा त्यांच्या मनासारखं. लक्षात ठेवा, जेवढे काही संविधानाला मानणारे लोक आहेत, बौद्ध समाज आहे जो संविधानावर जीवापाड प्रेम करतो, किंवा OBC मराठ्यामध्ये सुद्धा आमच्यासारखे लोक आहेत जे संविधानावर जीवापाड प्रेम करतात, या सर्वांची एकमुखाने मागणी आहे की तुम्ही काही दिवस हे संविधान बाजूला ठेवा आणि हे मनुस्मृती धर्मसूत्राचे हे नियम लागू करा. आताच उत्तर भारतामध्ये हे धर्मशास्त्राचे नियम काय सांगतात? यादवांना म्हणजे ब्राह्मणेतरांना कथा करण्याचा अधिकार नाही. ही सगळे महाराष्ट्रामध्ये जेवढे कीर्तन कथा भागवतकार करणारे लोक आहेत त्या सगळ्यांची कथा कीर्तन सगळी बंद होऊन जातील आणि होऊन जाऊन द्या. इतके इतके नियम आहेत ज्ञानाचा, म्हणजे हे आमदार खासदार होते, हे सगळं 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 बंद करा आणि मग डायरेक्ट मनुस्मृती या देशामध्ये लागू करा, अगदी तंतोतंतपणे लागू करा. एवढे एवढे भयानक नियम आहेत, यावर आता एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि उलट हे लागू केलं पाहिजे, त्याशिवाय या लोकांना अक्कल येणार नाही. अरे स्वतः बाबासाहेब आंबेडकर कशाला उदाहरणं द्यायची, मूक नायक असेल, काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुखियांचा जाण सार्थक लाजूनी नव्हे हित. हे जे बाबासाहेबांनी मूक नायकमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं वाक्य ब्रीद वाक्य म्हणून वापरलं. तुकाराम महाराजांना बाबासाहेब आंबेडकर प्रचंड प्रचंड मानत होते. आता मानण्यासाठी माणूस आस्तिक असावा लागतो का नास्तिक असावा लागतो? आता भगतसिंह जे नास्तिक होते, लक्षात ठेवा, भगतसिंह जे नास्तिक होते, जाहीरपणे त्यांचं पुस्तक आहे मी नास्तिक का आहे. आता त्या भगतसिंहांना तुम्ही कोणत्या तराजूमध्ये मोजणार? आता आज शीख बांधव जो आस्तिक आहे, देवाला मानणारा आहे, देवाचं अस्तित्व मान्य करणारा शीख समाज आहे, त्या शीख समाजामध्ये भगतसिंह पूजनीय आहेत. शीख समाजामध्ये नव्हेच तर अनेक कथाकार, अनेक संत, अनेक विद्वान मंडळी, अनेक कीर्तनकार, अनेक कथाकार भगतसिंहाचं उदाहरण देतात. म्हणजे एखाद्या माणसाचं कार्यकर्तृत्व हे त्याच्या आस्तिकतेवरून ठरतं का, नास्तिकतेवरून ठरतं का? आसाराम बापू आस्तिक होता का? आसाराम बापू तर आस्तिक आहे, राम रहीम आस्तिक आहे, असे करोडो उदाहरणं आहेत. आणि मग ह्या आळंदीमध्ये किंवा अनेक ठिकाणी लहान मुलांचं शोषण करणारे आस्तिक आहेत, मग त्यावेळेस ही आस्तिकता कुठं जाते? आस्तिक आणि नास्तिक हे मनाचे खेळ आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी तर तंबाखू खाणाराला, बिडी ओढणाराला नास्तिक म्हटलेलं आहे. मग असे किती लोक आहेत तंबाखू खाणारे, बिडी ओढणारे, वारीत चालणारे? म्हणजे एकीकडे तुम्ही वारकरी साधू संतांचे जे विचार आहेत ते अजिबात आचरणात आणत नाहीत. वारकरी साधू संतांनी दोन गोष्टी प्रामुख्याने सांगितलेल्या आहेत, अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु दोन गोष्टी प्रामुख्याने सांगितलेल्या आहेत. पहिली आहे व्यसन आणि दुसरी आहे परपीडा, दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याचं धन चोरणं, दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवणं, दुसऱ्याची संपत्ती ओरबाडणं, आणि तिसरं आहे परनारी. आता या मनीषा कायंदेने कधी भ्रष्टाचार केला नाही का आयुष्यामध्ये? किंवा आता त्यांनी केला की नाही हे मला स्पष्ट माहीत नाही, त्या उद्या नाही म्हणतील, परंतु त्यांच्या पक्षामध्ये ज्या त्या पक्षामध्ये आहेत त्यांचा मुख्यमंत्री मंत्री वगैरे काय आहेत, यांनी कोणत्या मार्गाने पैसा कमवलेला आहे, हे वारकरी साधू संतांच्या तत्वामध्ये अजिबात बसत नाहीत. ही सगळी नास्तिक माणसं आहेत. लक्षात ठेवा, देशाची संपत्ती लुबाडणं म्हणजे हा देशद्रोह आहे, म्हणजे ही देशद्रोही माणसं आहेत वारकरी साधू संतांच्या नियमानुसार. आणि हे लोक जे संविधानप्रेमी आहेत, जे समतावादी आहेत, जी समता ॲक्च्युली यांचं खरं दुखणं हे संविधानापेक्षा सुद्धा शिवराय फुले शाहू आंबेडकर हे यांचं खरं दुखणं आहे. यांचा खरा विरोध यांना आहे, परंतु शिवरायांना, बाबासाहेबांना, महात्मा फुलेंना, शाहू महाराजांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. त्यामुळे त्यांचं डायरेक्ट नाव घेता येत नाही. त्यामुळे आज त्यांनी एक गोल गोल नाव घेतलेलं आहे, संविधान संविधान. आता संविधानाचं वारकरी दिंडीमध्ये काय नेमकं काम आहे? आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं 2-3 महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट होतं, त्यांनी अनेकदा स्टेटमेंट केलेलं आहे की वारकरी साधू संतांचे जे विचार आहेत तेच संविधानामध्ये आलेले आहेत. समतेचं मूल्य आहे, सर्वाभूती वासुदेव, सर्वाभूती समदृष्टी. तुकाराम महाराजांसारखा समतावादी माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिला नाही. एवढे प्रचंड समतावादी तुकाराम महाराज आहेत. अगदी शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्यापेक्षा सुद्धा एक काकण जास्त एवढे समतावादी तुकाराम महाराज आहेत. स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते आहेत. साधन तयासी साधे रे ज्याची स्वाधीन बुद्धी, पराधीनासी आहे घात रे थोर जाण संबंधी. अगदी बंधुभाव देश काळ वस्तू भेद मावळला, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, प्रचंड बंधुभाव आणि न्यायासाठी लढणारे. लक्षात ठेवा, काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. न्यायासाठी लढणारे तुकाराम महाराज म्हणजे हे चारही तत्व तुकाराम महाराजांच्या अंगीकृत आहेत. तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेली आहेत. जो संविधानाचा पाया आहे, जो संविधानाचा बेस आहे. परंतु नेमकं काय झालेलं आहे, 99% आज जबाबदारीने बोलतोय, 99% आज जे वारकरी आहेत, कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, कथाकार आहेत, या 99% लोकांना तुकाराम महाराजांचे हे विचार मान्य नाहीत. अगदी जबाबदारीने बोलतोय. यांना सुद्धा, यांच्यासाठी सुद्धा मनुस्मृती येणं गरजेचं आहे. हे शास्त्राचे हे नियम येणं गरजेचं आहे आणि याचा शासनाने विचार करावा. माझा तरी याला जाहीर पाठिंबा आहे. एकदा हे नियम लागू करा. आपलं काय मत आहे कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.